पाच रंगाच्या गवळणी, त्या गवळणीने केलेला सुंदर शृंगार. नाथ महाराजांची गवळण कधीतरी मालिकेमध्ये बघा, वाचा. त्या गवळणी नटल्या, सुंदर नटल्या. म्हणून त्यांनी त्या काळामध्ये मला वाटत नाही त्यावेळेस ब्युटी पार्लर असलंच पाहिजे, कारण त्यांनी शृंगार सांगितलाय. त्या नटल्या प्रत्येकीनं अतिशय उत्कृष्ट उंचीची भारी साडी घातलेली आहे, मेहंदी लावलेली आहे, नेल पॉलिश लावले, सगळा काही शृंगार केलेला आहे. आणि जर प्रत्येकाला विचारलं तू का गं एवढी नटलीस, तर तिनं उत्तर दिलंय, कृष्णाने माझ्याकडे बघावं म्हणून मी नटले. म्हणून दावा आहे महिलांना, पुरुषांना, तुम्ही नटा, किती पण भारी साडी घाला, दागिने घाला, शृंगार करा, पण देवाने माझ्याकडे पाहावं म्हणून नटा. देवाने आपल्याकडे एकदा बघितलं तर आपलं सात जन्माचं कल्याण आहे. आपण नटलो वाईट माणसाने एकदा बघितलं तर सात जन्माचं वाटोळ आहे. म्हणून कृष्णावरती नितांत प्रेम त्या गवळणीचं. वाऱ्याची झुळूक आली तरी त्या गवळणींना वाटायचं कृष्णाला की काय. ज्ञानोबारायांनी सुंदर वर्णन केले, अवचिता परिमळू झुळकला आळूमाळू म्हणे गोपाळू आला गे माय. मला हे का सांगायचं आहे तर त्यांना गोपाळाचा छंद होता कृष्ण परमात्म्याला. एवढा त्याचा छंद गोपाळांचा छंद देवाला आहे महाराज.
म्हणून हिंडे मागे मागे त्यांच्या मागे. मी आता उदाहरण गोपाळांचं सांगितलं. गवळणीचा छंद किती होता, गवळणीचं प्रेम किती होतं, ते निरातिशय प्रेम आहे. ज्ञानोबारायांनी एका विराणीमध्ये त्या राधेच्या प्रेमाचं सुंदर वर्णन केलंय. ती राधा कृष्णावरती किती प्रेम करते महाराज. ते कोणतं प्रेम आहे? वैशिक प्रेम नाही, निरातिशय भक्ती प्रेम आहे. त्या राधेला नावं ठेवायला लागली. नावं तर लोक कोणालाही ठेवतात महाराज. राधेनं नावं ठेवून घेतली, पण फक्त राधेनंच नाव कमवलं, बाकीची नुसती नावं ठेवत राहिली. आणि तिला म्हणाले, अगं तू मोठ्याच्या घरची आहेस, रोज कीर्तनाला जाते, तुला काही जात पात आहे का नाही? त्यावेळेस राधेनं उत्तर दिलंय, मला जात आहे पात आहे, पण मी कृष्णाकरता विसरली. या ती कुळ माझे गेले गेले हरपोनी, श्रीरंगा वाचून आणून नेणे. मला काही सांगू नका, शिकवू नका तुम्ही, मी त्याला वेडी झालेली आहे म्हणते. किती व शिकवाल मज वेळो वेळा, मी तव गोवळाडतली, मी त्याला रत झालेली आहे म्हणते. पण ते पुन्हा सांगते कशासाठी तुमच्या लक्षात येत नाही, मी भक्तिप्रेमासाठी वेडी झाली. अष्टभोग भोगणे माते नाही चाळ, भक्ती प्रेम गोड लेगी गेलं. भक्तिप्रेमाकरता मी वेडी झाली, सामान्य विषयाकरता नाही. आणि म्हणून तुम्ही नावं ठेवली म्हणून मी कृष्णापासून बाजूला होईल असं थोडीच आहे. ती म्हणते, बाप रखमा जीवीवरू जीवीचा जिव्हाळा, काही केल्या वेगळा नोहे नाही होणार. म्हणून त्या राधेचं वर्णन, गवळणीचं वर्णन करत असताना भक्तिसूत्रामध्ये यथा व्रजगोपिका नाम असा आलेला. अरे एका गवळणीमध्ये हजारो भक्त घालावे लागतील असं त्या गवळणींचं कृष्णावरती नितांत प्रेम होतं, जीवापाड प्रेम. आणि ते प्रेम दाखवावं याच्याकरता भगवान कृष्ण परमात्म्याने नाटक केलं. आता नाटक हे देवाने करावं बरं. आता अलीकडची माणसं सुद्धा नाटक करतात, पण ती नाटकं अंगलट येतात. अलीकडच्या काळामध्ये शंभर वर्षे त्यांना झाली. रात्रीच मी उदाहरण ते सांगितलं, बालगंधर्व नाटक करता आलं तर ते करावं महाराज, ते वटवता आलं तर. नाहीतर काही माणसाला नाटक वटवता येत नाही. एक जणाला शिवाजी महाराज यांचा पार्ट दिला होता. आता शिवाजी महाराज किती रुबाबदार आहेत, त्यांनी कसं उभा राहिलं पाहिजे, आणि मग त्यांनी काय केलं, तो उभा राहिला आणि त्या नाटकातल्या त्या पार्टमध्ये असा भाग होता की शिवाजी महाराजांना काही एक वाक्य उच्चारायचं होतं आणि ते तलवार उपसून असं वाक्य उच्चारत होते की माझ्या या दरबारामध्ये, माझ्या या राज्यामध्ये परस्त्रीवरती जर अत्याचार झाला कुठं तर खबरदार या तलवारीची त्याची गाठ आहे. म्हणून तिथं वाक्य होतं तलवार उपसून शिवाजी महाराज म्हणतात. तर हाच गधाडा म्हणला तलवार उपसून शिवाजी महाराज म्हणतात. त्याला ते नाटक वटवता आलं नाही. नाटक वटवता यावं लागतं. बालक गंधर्व हे हाडाचे नाटककार होते महाराज, पुरुष होते पण स्त्रीचा पार्ट वटवत होते. त्यांना अनेक राष्ट्रपती पारितोषिक मिळाली होती, पंतप्रधानाचं पारितोषिक मिळालं होतं, मोठे सन्मान त्यांना मिळाले होते. एक हाडाचा कलाकार. तर त्यांची कला अशी अप्रतिम होती बालगंधर्वाची की ते स्त्रीचा पार्ट वटवायचे, पुरुष होते. आणि आता बघूया म्हटले एक शेवटचं नाटक करायचं आणि परत आता नाटकाला राजीनामाच द्यायचा. त्यांनी नाटक एकदा असं केलं की पुण्यामध्ये ते राहायचे आणि त्यांच्या पत्नीला सांगितलं, मला उद्याच्याला शुक्रवारी मुंबईला लोअर परेलला नाटक आहे आणि आमची कंपनी घेऊन मला नाटकाची तिकडे जायचं आहे. पत्नी म्हणाल्या उद्या तर सोमवार आहे, शुक्रवार आहे श्रावणातला, आपल्या घरी हळदी कुंकाचा मोठा कार्यक्रम आयोजित केलाय मी, सगळ्या गल्लीतल्या महिलांना आमंत्रित केलेलं आहे आणि तुमची उपस्थिती नाही म्हटल्यावर ते कसं शक्य आहे? म्हणले नाही, महत्वाचं नाटक आहे, तुला काही लागणारं साहित्य वगैरे सगळं ते आणून देता येईल, तुला काय लागते तर पैसे देता येतील, तुझी तू सगळी तयारी कर. तिने सगळी तयारी केली. शुक्रवारचा दिवस हा हळदी कुंकाचा कार्यक्रम आहे. आपल्या नोकराकडून गल्लीमध्ये जेवढी घर आहेत तेवढ्या सगळ्यांना महिलांना आमंत्रित केलं, शे दोनशे महिला आमंत्रित केल्या. चार वाजता कार्यक्रम आहे, चार वाजता कार्यक्रम सुरूही झाला. कार्यक्रमाला वेळ करून चालणार नाही, कारण वेळेत कीर्तन सोडायचं. शे दोनशे महिला आल्या, हळदी कुंकाचा कार्यक्रम चालू झाला आणि बालगंधर्वांचं नाटक नव्हतं, पत्नीला खोटं बोलले होते, मित्राकडे गेले आणि बरोबर दोन वाजता आंघोळ वगैरे झाली त्यांची आणि स्त्रीचा वेश परिधान केला त्यांनी मित्राच्या घरी. आता आलेल्या हळदी कुंकाच्या महिला शहरातलं वस्ती आहे, सगळ्यात कुठं थोडीच ओळखीची आहे. आणि अशा महिलामध्ये बालगंधर्व चार वाजता स्वतःच्या घरामध्ये स्त्रीचा वेश पालटून, म्हणजे पुरुषाचा वेश पालटून स्त्रीचा वेश परिधान करून आपल्या स्वतःच्या घरात आले.
आल्याबरोबर सुंदर साडी, अंगावर दागिने आहेत, चांगलं मेकअप केलेलं आहे. बघितलं चेहऱ्याकडं, महिलांना वाटलं ही मोठ्याच्या घरची बाई दिसते, भारी साडी आहे, व्यक्तिमत्व चांगलं आहे, सगळे या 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 म्हटले. बोलण्याचं टोनिंग बदललं आणि त्या महिलामध्ये बालगंधर्व येऊन बसले. बोलायला सुरुवात केली, बातचीत झाली सगळ्यांची, कुणाला ओळखायला तयारच नाही कोण हे बालगंधर्व आहे. हे बाकीच्याला सोडून द्या, ज्याच्याबरोबर चाळीस वर्ष प्रपंच केला त्या बायको बरोबर, त्या बायकोला सुद्धा कळालं नाही आपला नवरा पार्ट बदलून आलेला आहे. त्या बोलायला सुरुवात केली, बोलले, सगळं झालं. बालगंधर्वाची प्रत्यक्षात ओटी पण भरली बायकोने बरं. हे सत्यकथा आहे, खोटं नाही, तुम्ही वाचन सगळं ते. बालगंधर्वाची ओटी भरली, हळदी कुंकू लावलं आणि बालगंधर्वांना कळालं की सगळ्यात मोठं नाटक आज झालं, राष्ट्रपतीच्या पारितोषिकापेक्षा मोठं नाटक आहे म्हणायचं. ज्याच्याबरोबर चाळीस वर्ष मी घालवली तिला मी कळत नाही, कसला हाडाचा कलाकार असेल तो, याची कल्पना करू शकत नाही. आणि सगळ्यांनी निरोप घेतला, हळूहळू बाहेर पडायला लागले. बालगंधर्व म्हणले आपणही आता बाहेर पडलं पाहिजे. बाहेर गेले आणि परत असं वाटलं की मी जर असा गपचूप बाहेर गेलो तर, आणि पुन्हा जर पत्नीला सांगितलं तर पत्नी सहजासहजी कबूल होणार नाही, आणि सहजासहजी जर पत्नी कबूल झाली तर तिला पत्नी कसं म्हणायचं. बाहेर गेले आणि परत थोडस आत आले आणि म्हणाले मी काही मध्ये तसेच आले, एखादा रुमाल असला तर मला द्या, ओटीचं सामान ठेवायला. पुन्हा चेहऱ्याकडे बघितलं बालगंधर्वाच्या पत्नीनं, म्हणजे मोठ्याच्या घरची बाई दिसते, त्याला वापरातला रुमाल कसा द्यायचा, कपाटातला एखादा चांगला ठेवून घेतला. कपाट उघडलं, चांगला रुमाल काढला आणि बालगंधर्वाच्या हातात पत्नीने ठेवला. आणि बालगंधर्वाने नाटक केलं, म्हणजे परत येता जाता तुमचा रुमाल मी देईन बरं कधीतरी. मग म्हणले अहो जाऊ द्या, माणसापुढं काय रुमाल जास्त आहे का, घेऊन जातो मला, म्हणजे काय नसेल विसरला असेल काय असते त्यात. तो रुमाल घेतला आणि बालगंधर्व घरी गेले. घरी गेल्यावर सगळा स्त्रीचा वेश पालटलेले कपडे सगळे बदलले, पुन्हा आंघोळ केली मित्राकडं स्वच्छ, पुन्हा नेहरू शर्ट धोतर घातला, टोपी घातली, पेराव नेहमीचा केला. मग तोपर्यंत रात्रीचे नऊ वाजले होते. मग आज मालक तर मुंबईला नाटकाला गेले, येणारच नाही. घर सगळं स्वच्छ केलं आणि बेडिंग तयार केलं. आता झोपायचं, विश्रांती घ्यायची, विश्रांती घ्यायची. आणि मग नऊ सव्वा नऊ वाजले आणि मग मित्रांनी घरी आणून त्यांच्या अँबॅसिडरनं घरी सोडलं. ते दार वाजवलं घरी, मालक तर येणार नाही, कोण आहे म्हणून विचार. बालाजी गंधर्व म्हटले मी जातो. बघितला चेहरा आणि आज मुंबईचं नाटक तुमचं कॅन्सल झालेलं दिसतंय, त्यावेळेस तुम्ही आज परत घरी आलात म्हटले. आज नाटक होतं तुम्ही सांगितलं मुंबईला. हसायला लागले, म्हणले कॅन्सल वगैरे झालं नाही, आजच चांगलं नाटक झालं. काय झालं नाटक सांगायला सुरुवात केली. पहिल्यांदा तर म्हणले उगीच चाळीस वर्ष नाही काढले, बाकीच्याला फसवा, बायकोला नाही फसवायचं म्हणले, माझ्यापाशी नाटक नाही करायचं. काही सांगितलं तर तयारच होईल. खिशात हात घातला म्हणजे हे रुमाल कोणी दिला, आणि रुमाल बघितल्यावर मात्र पाया पडल्या की खरंच हाडाचा कलाकार आहे बरं. मला हे का सांगायचं आहे तर नाटक करता आलं पाहिजे. भगवान कृष्ण परमात्मा नाटककार होता. भूतलावाचा पहिला नाटक करा, खेळतो येण्याची खेळावा, नटतो येण्याची नाटावा. अनेक वेळा उदाहरण सांगितलंय, नाटक करू जाणे ह्यानंच. त्या गवळणींचं माझ्यावरती निरांतिशय किती प्रेम आहे हे लोकांना दाखवण्याकरता त्यांनी नाटक केलं. काय नाटक केलं? रात्रीच उठले, पोट चोळायला लागले, म्हणायला लागले माझ्या पोटात दुखत. आता देवाच्या कुठं पोटात दुखतं का? म्हणायला लागले पोटात दुखतंय, पोटात दुखतंय. मग धन्वंतरी वैद्य आणले, राजवैद्य आणले. धन्वंतरी वैद्य आणि राजवैद्य म्हणजे असे होते पूर्वीचे लोक, नाडी बघितलं का महाराज रोगाचं निदान करायचे आणि त्याच्यावरती उपचार करायचे. आता सुद्धा नाडी परीक्षण करणारे काही लोक आहेत, पण तितके तज्ञ नाहीत. पहिलं नाडी हातात घेतली का त्याची शुगर सांगत होती, त्याचा बीपी सांगत होती, त्याला कोणता आजार आहे सांगत होती. आणि देवाने सांगितलं माझ्या पोटात दुखतंय. आता राजवैद्य आले, धन्वंतरी वैद्य आले. आता खूप सुधारणा झाल्या. एवढे डॉक्टर तर आता शिकलेले आहेत की ते महाराज लेटर ह्यावरती त्याची पदवी, त्याचं शिक्षण लिहायला ते पुरत नाही, त्याला पुरवणे लावावे लागते. आणि सगळी प्रगती आहे. डोळ्याचा डॉक्टर आता वेगळा आहे, पूर्वी एकच डॉक्टर असायचा, आता डोळ्याचा डॉक्टर वेगळा आहे, कानाचा वेगळा आहे, पोटाचा वेगळा आहे. काही दिवसांनी मला वाटतं उजव्या कानाचा डॉक्टर वेगळा होईल, उजव्या डोळ्याचा डॉक्टर वेगळा होईल. आणि मग आत्ताचे डॉक्टर एवढी तपासणी करतात महाराज, श्वास घे, श्वास सोड, आ कर, कर, खोकून दाखव, श्वास घेऊन दाखव, पाय आकडून दाखव, पाय लांबवून दाखव. आणि एवढं विचारून सुद्धा पुन्हा त्या पेशंटलाच म्हणतात तुला काय होतंय. जाऊ धन्वंतरी वैद्याने सांगितलं, सगळी तपासणी केली, पण महाराज पोट दुखायचं काही राहीना. पोट दुखीचं निदान तसं डॉक्टर लोक सुद्धा सांगतात आम्हाला पोट दुखीच्या निदानाला अनेक तपासण्या कराव्या लागतात. डॉक्टर सुद्धा म्हणतो कोणाचं पोट कशानं दुखतंय लवकर कळतच नाही महाराज. जाऊ द्या, विनोदाचा भाग.
पडू द्या. मग शेवटी काहीच इलाजच चालेना. त्यावेळेस देवाने सांगितलं की जास्तीत जास्त माझी पोटदुखी सव्वा बारा पर्यंत साडेबारा पर्यंत राहिली पाहिजे. मग एक काम करा, आता मीच औषध सांगतो. काही वेळेला कसं होतं, प्रश्न सोपा असतो पण त्याचं उत्तर अवघड असतं बघा, नाही का? मला एक जणांनी कोडं घातलं, म्हणला मंदिर नाही पण घंटा वाजवतो. दुसरा त्याने एक कोडं टाकलं, म्हणला भिकारी नाही पण पैसे मागतो. आणि तिसरं एक असं आहे म्हटला की वेडा नाही पण कागदे फाडतो, असं कोण आहे सांगा. माझं डोकंच चालना. त्याने एका मिनिटात उत्तर दिलं, म्हणला कंडक्टर. मंदिर नसलं तरी घंटी वाजवतो का नाही, आणि वेडा नसला तर कागदे फाडतो म्हणजे तिकीट फाडतो, आणि भिकारी नसला तरी सुट्टे पैसे द्या म्हणतो. सोपं आहे उत्तर. मग म्हणले असं करा, भक्ताच्या पायाच्या खालची माती आणा आणि त्याचा चिखल करा, माझ्या भक्ताला लावा, लगेच पोटदुखी राहील. नारद महर्षी हसायला लागले, देवा रात्रभर सगळ्यांना जागवलंय, आपणही जागला, मला कुठं भक्त शोधायचा, मी तर त्रैलोक्यातला भक्त आहे. खाली वाकले, वंजळभर माती घेतली आणि आत्ता चिखल करून आणतो म्हणले. वळल्याबरोबर उजव्या हाताची बाही ओढली आणि सांगितलं, पुढचं तुम्हाला माहित आहे का? नारद महर्षी म्हणले पुढचं काय माहित आहे? पुढचं संक्रांत जवळ आली म्हणजे. तसं नाही, ज्याच्या पायाच्या खालची माती घेतली तो भक्त मरणार आणि माझी पोटदुखी राहणार. नारद महर्षींनी कधी खाली माती टाकून दिली कळालंच नाही मला. असे भक्त बरेच भेटले, पण पुढचं सांगितल्यावर कोणच द्यायचं नाही. नारद महर्षीला वाटलं एवढी प्रचंड गर्दी आहे, गिरवी तरी भेटेल एखादा, कोणच भेटायला तयार नाही. पुढचं सांगितल्यावर कोणच द्यायला तयार. मग शेवटी देवाने सांगितलं, मग तुम्ही असं करा नारद महर्षी, तुम्हाला जर भक्त भेटतच नसेल तर मी सांगतो तिथे जा, गोकुळामध्ये जा आणि माझ्यावरती प्रेम करणाऱ्या माझ्या भक्त गवळणी आहे, एखाद्या गवळणीला सांगा कृष्णाच्या पोटात दुखते, तिच्या पायाच्या खालची माती. नारद महर्षी म्हणले बरं झालं आपल्यावरती तरी बॅग गेली. आणि गेले तिथं. सकाळची वेळ आहे, काही गवळणी देवपूजा करतायत, काय आंघोळ करतायत, काय धार करतायत, काय सडा टाकतायत, काय रांगोळी टाकतायत, काही मुलांना आपल्या छोट्या छोट्या आंघोळी घालतायत. दोन गवळणी हंड्यावर हंडा घेऊन आल्या होत्या आणि त्या दोघी तरुण होत्या. नुसताच यमुनेचा घाट सोडून वरती आल्या आणि त्यांना सांगितलं, कृष्णाच्या पोटात दुखते, मग तुमच्या पायाच्या खालची माती मागितली. त्यांनी हंडे उचलून उतरून ठेवले खाली. ओंजळ ओंजळ माती दोघींनी घेतली, नारद महर्षीच्या हातात नाही दिली, आपल्या हृदयाला लावली आणि पळतच सुटल्या कृष्ण परमात्म्याच्या राजवाड्यात.
नारद महर्षीला सांगायचं होतं, अगं तुम्ही पळत निघाला पण पुढचं तुम्हाला माहित आहे का? तुम्ही चिखल कराल लावाल पोटदुखी राहील, पण तुम्ही मरणार. त्यावेळेस गवळणी उत्तर दिलं, कृष्णाच्या पोटात दुखत असेल तर आम्ही कोणत्या तोंडाने जगावं? आम्ही जिवंतपणी त्याच्यावरून जीव वळून टाकलाय, त्याची पोटदुखी राहत असेल आणि आम्ही मरत असेल तर आमचं सात जन्माचं कल्याण आहे. आम्हाला काही सांगू नका, शिकवू नका. त्या गवळणी पळत गेल्या, कृष्ण परमात्मा जिथं त्या राजवाड्यामध्ये होते तिथं गेल्या आणि त्यांनी तो चिखल करून लावला पोटाला. एका मिनिटामध्ये महाराज पोटदुखी राहून गेली. उठून बसले, हसायला लागले खरखर. नारद महर्षी धावत धावत पाठीमागं गेले. त्यांना असं वाटलं की एवढ्या तरुण गवळणी माझ्या देखत मरणार बिचाऱ्या, त्यांची मुलं बाळं सगळी पोरकी होणार, संसार त्यांचा पोरका होणार आणि कदाचित पाप मलाच लागतंय का काही कोणास ठाऊक, असे नारद महर्षींना भीती वाटू लागली, घाबरले. आणि मग चेहरा बघितला आणि देव म्हणाले, नारद महर्षी तुम्ही घाबरू नका, त्यांना मी मरून देणार नाही म्हणले. मग मात्र म्हणले का बरं? तर म्हणले माझ्या पोटातच दुखत नव्हतं. विनोदाचा भाग सोडून द्या, देवाने त्या गवळणीच्या पायाच्या खालची माती आपल्या सगळ्या अंगाला लावून घेतली. एवढं भक्तीची ताकद त्याच्यामध्ये होते. म्हणून आम्ही सुद्धा वारकरी संप्रदायातला प्रत्येक व्यक्ती सकाळी आंघोळ झाल्यावर कपाळाला गोपीचंद जो लावतो, गाडगे महाराज, तो तुमचा गोपीचंद मला टळटळीत दिसतोय चांगला. हा, आणि तो गोपीचंद म्हणजे दुसरं तिसरं काही नाही, गोपीच्या काय पायाच्या खालची माती आहे महाराज, त्याच्यामध्ये एवढी ताकद आहे. तो गोपीचंद गोपीच्या पायाच्या खालचा ती माती आम्ही कपाळाला लावली तर आमचे विकार कमी होतात. का तर त्याच्यामध्ये भक्ती रस आहे. असो असा हा भगवान परमात्मा त्यांच्या दैवाला आला होता. म्हणून आधिदैविक सुख आहे आणि आधिभौतिक ही सुख तिथं होतं. आधिभौतिक सुख म्हणजे गोकुळामध्ये सुबत्तता होती. भागवतामध्ये विषय आलेला आहे की सामान्य गवळण दही दूध विकायला निघाली तर तिच्या अंगावर पाचशे तोळ सोनं होतं. कारण गोकुळामध्ये देव आल्या.